अयोध्येतील प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठांच्या सोहळ्यानिमित्त आज दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी नंदुरबार शहरातील मोठा मारुती मंदिरावर महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी 12:30 वाजता जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते ही महाआरती पार पडली. या आरतीला मंदिरातील पुजारी यांच्या मंत्र उपचारानं ही महाआरती संपन्न झाली. या महाआरतीला विविध मान्यवर व रामभक्त मोठ्या संख्येनं मंदिर गाभाऱ्यात उपस्थित होते. महाआरतीनंतर मंदिर परिसरातच येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचा लाभ देखील देण्यात आला आहे.
हनुमान की जय. ओम ओम जय जगदीश हरे, प्रभु जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे. ओम जय जगदीश हरे. जो ध्यावे फल पावे, दुख बिनसे मन का, प्रभु दुख बिनसे मन का, सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का. ओम जय जगदीश हरे. माता पिता तुम मेरे, शरण गहूँ मैं किसकी, प्रभु शरण गहूँ मैं किसकी, तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस धरूँ मैं किसकी. ओम जय जगदीश हरे. तुम पूरन परमात्मा, तुम अंतर्यामी, प्रभु तुम अंतर्यामी, पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी. ओम जय जगदीश हरे.
आगामी लोकसभा निवडणुका लक्षात घेत नंदुरबार जिल्ह्याअंतर्गत पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. याबाबतचे आदेश पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी काढले आहेत. प्राप्त माहितीनुसार आगामी काळात येणाऱ्या लोकसभा निवडणुका लक्षात घेत एकाच उपविभागात किंवा विधानसभा क्षेत्रात 3 वर्ष किंवा त्याहून अधिक काळ सेवा बजावलेल्या अधिकाऱ्यांच्या प्रशासकीय बदल्या करण्यात आल्या आहेत. या अनुषंगानं उपनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजय वसावे यांची जिल्हा विशेष शाखेत, तर मोलगी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू गावित यांची नियंत्रण कक्षात आणि शहादा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक प्रिया वसावे यांची नियंत्रण कक्षात बदली झाली आहे. शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संजोग बच्छाव यांची उपनगर पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारीपदी, तर विसरवाडी सहाय्यक निरीक्षक प्रकाश वानखेडे यांची मोलगी ठाण्याचे प्रभारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर वाचक शाखेतील सहाय्यक निरीक्षक प्रकाश जोडगे यांची विसरवाडी पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारीपदी, तर तळोदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक अमित कुमार बागुल यांची नंदुरबार पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे. शहाद्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांची वाचक शाखेत, तर शहर पोलीस ठाण्यातील सहाय्यक निरीक्षक योगेश चौधरी यांची शहादा पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे. धडगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक प्रवीण महाले यांची नियंत्रण कक्षात, तर जिल्हा विशेष शाखेतील उपनिरीक्षक श्यामकांत पाटील यांची शहादा पोलीस ठाण्यात, तर उपनगर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक माधुरी कंखेरे, प्रवीण कोळी यांची शहादा पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे. नंदुरबार रघुवंशी समाज महिला मंडळाच्या वतीनं सुरू असलेल्या विविध धार्मिक कार्यक्रमांची आज रात्री 9 वाजता श्रीराम मंदिरात सांगता करण्यात आली. प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येतील मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त गेल्या 6 दिवसांपासून रघुवंशी समाज महिला मंडळाच्या वतीनं नंदुरबार शहरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात प्रभात फेरी, रामधून, भव्य शोभायात्रासह विविध कार्यक्रमांचा समावेश होता. आज 22 जानेवारी 2024 रोजी रात्री 9 वाजता अंधारे चौकातील महादेव मंदिर येथून रघुवंशी समाज महिला मंडळाच्या वतीनं हातात दीपक घेऊन परदेशीपुरा भागातील श्रीराम मंदिरात या दीपकांनी राम नाम लेखन करून या धार्मिक कार्यक्रमांची सांगता करण्यात आली आहे. याबाबत रघुवंशी समाज महिला मंडळाच्या सदस्या हिना रघुवंशी यांनी माहिती दिली.
जय श्रीराम. आपल्याला सर्वांना आज माहीतच आहे की आज 22 तारीख आहे आणि अयोध्या येथे राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा एकदम उत्साहाने पार पडला. तर नंदुरबार रघुवंशी महिला मंडळ यांच्याकडून 19 तारखेपासून सकाळी प्रभात फेरीपासून सुरू करण्यात आलं आणि रोज दुपारी 3 वाजता रामधून इथे सुरू होती आणि रात्री भजन सुरू होते. आणि आज 22 तारखेला सर्व महिला आणि बंधू भगिनींकडून कलश यात्रा ही काढण्यात आली. तसेच संध्याकाळी सुंदरकांड करण्यात आले आणि आज या उपक्रमाची, कार्यक्रमाची सांगता हे शंकर भगवान पासून दीप प्रज्वलन करून आम्ही राम मंदिरात राम हे दिव्याने राम लिहिले. अशी आमची विविध उपक्रम 6 दिवसापासून सुरू होते आणि याच्यात रघुवंशी सर्व महिला मंडळ याच्यात सामील झाले होते. आणि जय श्रीराम.
अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा आज संपन्न झाला. या सोहळ्यानिमित्त संपूर्ण भारतभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याच पार्श्वभूमीवर नंदुरबार शहरात देखील मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शहरातील विविध भागातून, गल्लोगल्लीतून, राम मंदिरातून भव्य अशा मिरवणुकींचं, शोभायात्रांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवर आज सकाळपासूनच पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रत्येक चौका चौकात पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहावयास मिळाला. नंदुरबार शहरातील जुनी नगरपालिका चौक, सुभाष चौक, राम मंदिर परिसर यासह मोठा मारुती मंदिर परिसर, देसाईपुरा यासह विविध भागात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सायंकाळपर्यंत कुठेही कुठलीही घटना घडली नाही. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या चोख बंदोबस्तात संपूर्ण उत्सव आज शांततेत पार पडला. अयोध्येतील राम जन्मभूमीवर बांधलेल्या भव्य मंदिरात प्रभू श्रीरामांची मूर्ती स्थापन करण्याचे शेकडो वर्षांचे स्वप्न पूर्ण होत आहेत. पार्श्वभूमीवर आनंदानं जल्लोष करीत सकल हिंदू समाज आणि अयोध्या राम मंदिर निर्माण उत्सव समितीनं आज दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य पदयात्रा भूतो न भविष्य असा उत्साह काढली होती. यात मोठा मारुती मंदिरापासून या भव्य यात्रेला सुरुवात झाली. या शोभायात्रेत महासंसदरत्न खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या समेत हजारोंच्या संख्येनं महिलागण सहभागी झाल्या होत्या. जय श्रीराम, जय श्रीराम यासह विविध घोषणा देत आणि हरे राम हरे राम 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 हरे हरे असा नामजप करीत शहराचे प्रमुख रस्ते दणाणून सोडले होते.
आज दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास नंदुरबार तालुक्यातील गुजर जांभोळी गावात राम मंदिरात अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त 56 भोगांचा प्रसाद प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण देवता यांना नैवेद्य स्वरूपात अर्पण करण्यात आला. यावेळी मंदिर परिसरात अयोध्येतील सुरू असलेले पूजा विधीचं थेट प्रक्षेपण ग्रामस्थांना दाखविण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते यावेळी प्रभू श्रीरामांचं पूजन व आरती करण्यात आली. याप्रसंगी ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांचा सत्कार करण्यात आला. प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण देवता यांचा जिवंत देखावा मुलांच्या स्वरूपात पाहावयास मिळाला. आज शेकडो वर्षाचे स्वप्न पूर्ण झाले. मनोभावी पूजन करून मोठा मारुती मंदिर परिसरात सभागृहात कारसेवकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर विक्रांत मोरे, राजा पाटील, गोरक्षक केतनभाऊ रघुवंशी, माजी नगरसेवक आनंद माळी, लक्ष्मण माळी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे गिरीश बडगुजर, विजय कासार, डॉक्टर नितीन पंचभाई, सनातन संस्थेचे प्राध्यापक सतीश बागुल, हिंदू सेवा समितीचे डॉक्टर नरेंद्र पाटील, जितेंद्र राजपूत व अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते व शेकडो रामभक्त यावेळी उपस्थित होते. यावेळी हिंदू जनजागृती समितीचे रवींद्र पवार, देवा कासार, केतन रघुवंशी, संतोष वसेकर, नरेंद्र पाटील आदींच्या हस्ते 1992 या वर्षी बाबरी मस्जिद विरोधातील आंदोलनात सहभागी होऊन तसेच राम मंदिरासाठी केलेल्या कारसेवेत सहभागी होऊन ज्यांनी योगदान दिले त्या धर्मप्रेमींचा सत्कार करण्यात आला.